राखी बांधण्याची कल्पना जी होती ती खूप छान. मी असं अनेक ठिकाणी पाहिलं होतं आणि मला असं वाटायचं असं आपणही कुठेतरी करायला हवं आणि आज ते पाहायला मिळालं. मला ही राखी बांधून घेताना खूप बरं वाटलंय. हो हो, मला वाटलं ही समितीची कल्पना आहे. मी आपल्यासमोर एक गीत सादर करणार आहे. आपल्याला माहिती आहे 62चं युद्ध आपण पाहिलंय, ऐकलंय, 71चंही पाहिलंय आणि त्यावेळेला हिंदूंना जागृत करण्यासाठी अशी अनेक गीतं रचली गेली होती की हिंदू तुझ्या अंगामध्ये ताकद आहे पण तू निद्रिस्त आहेस, तर असं नको करूस, तू उठून उभा राहायला पाहिजेस. आज कालांतराने आपण अशा वळणावर आलो आहोत की पुन्हा एकदा हिंदूंना जागं करण्याची गरज आहे. तर त्या संदर्भातलं हे गाणं आहे, बऱ्याच वर्षांपूर्वीच आहे, कदाचित आपल्याला माहीत असेलही. मी आपल्या पुढे प्रस्तुत करते. रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महा, रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महा, विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा, विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा, शिवरायाच्या दृढ वज्राची सह्याद्रीच्या हृदयाची, दर्या खवळे तिळभर नळळे कणखर काठी झेंड्याची, तलवारीच्या धारेवरती पंचप्राणा नाचविता, पाशपटापट तुटती त्यांचा खेळे पट झेंड्यावरचा, लीलेने खंजीर खुपसता मोहक मायेच्या हृदयी, अखंड रुधिराच्या धारांनी ध्वज सगळा भगवा होई, अधर्मला थेने तुडवी धर्माला हृदयी चढवी, रामरणांगणी मग धावी. रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महा, विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा. कधी न केले निजमुख काळे पाठ दावनी शत्रूला, कृष्ण कारणे कधीही न करी कृष्णाचा हा ध्वज दिधला, चोच मारण्या परव्रणावरी काका कधी नच फडफडला, जणू जटायू रावण मार्गी उलट रणांगणी हा दिसला, परलक्ष्मीला पळवायाला पळभर पदरन हा पसरे, श्वासा श्वासा सहसय्याचे संचरती जगती वारे, गगन मंदिरी धाव करी मलिन मृत्तिका लवन करी, नगराजाचा गर्व हरी, रणी फडकती लाखो झेंडे, रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महा, विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा, स्मशानातल्या दिव्य महाली निजनाथासह पतिव्रता, सौभाग्याची सीमा नुरली उजळायाला या जगता, रमा माधवा सवे जहाती गगनांतरी जळत्या ज्योती, चिन्मंगल ही चिता उझळकते या भगव्या झेंड्यावरती, नसून असणे मरून जगणे राख होऊनी पालवणे, जीवा भावाच्या जादूच्या या ध्वजराजाला हे लेणे, संसाराचा अंत इथे मोहाची क्षणी गाठ तुटे, धुके फिटे नव विश्व उठे, रणी फडकती, रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महा. विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकचे हा. या झेंड्याचे हे आवाहन महादेव हर हर बोला. या झेंड्याचे हे आवाहन महादेव हर हर बोला. उठा हिंदुनो अभ्यासावर घाव निशाणीचा घाला. उठा हिंदुनो अंधारावर घाव निशाणीचा घाला. वीज कडाडून पडता तरुवर कंपित हृदयांतरी होती. टक्कर देता पत्थर फुटती डोंगर मातीला मिळती. झंझावाता पोटी येऊन पान हलेना हाताने. झंझावाता पोटी येऊन पान हलेना हाताने. कलंक असला धुवून काढणे शिवरायाच्या राष्ट्राने. घनचक्कर या युद्धात महाराष्ट्राचे राऊत. घनचक्कर या युद्धात महाराष्ट्राचे राऊत. कर्तृत्वाचा द्या हात रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महा. विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा. विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा. विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा. भारत माता की
जय.